सरकारकरता शेतकरी हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. हे क्षेत्र असं क्षेत्र आहे की ज्याचा जीडीपीतलं कॉन्ट्रीब्युशन हे अकरा टक्के आहे, पण याच्यावर अवलंबून असलेले किमान पंचेचाळीस टक्के लोक आहेत. मागेल त्याला सौर कृषी पंप आज आपण देतो आहोत आणि एका महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे अकरा पंप लावून एक नवीन गिनीज बुकचा रेकॉर्ड आपण तयार केलेला आहे. That this record will be broken only and only by Maharashtra. आम्हीच आमचा रेकॉर्ड ब्रेक करून दाखवू.
तुमची योजना न ताप होता लगेच मिळाल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे साहेब. आणि आता नवीनच माहिती मिळाली की घरून पंप चालू करू शकतो, याचा एक खूप मोठा अभिमान आहे.
कोणालाही या योजनेमध्ये चकरा मारायची गरज नाही, कोणाला चिरीमिरी द्यायची गरज नाही. थेट तुम्ही अप्लाय केला की तुम्हाला योजना मिळते.
साहेब, विहिरीवर पण जायची गरज नाही, ह्याचा खूप आनंद आहे.
Yes, thank you.
डाळिंबे.
वा, मग आता आम्ही तिकडे आलो की तुमचं डाळिंब खायला येऊ.
हा. हो, सोनी पण.
आणि महाराष्ट्राचा अन्नदाता हा पहिला अन्नदाता असा बनेल की जो कुठलंही प्रदूषण न करता त्या ठिकाणी अन्न उत्पादन करतो आहे आणि आपल्या अतिशय चांगल्या पद्धतीनं शेती करतो आहे. आपलं सरकार असं आहे, शेतकरी जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा तेव्हा त्याला आपण मदत करतो. आम्ही पीडीएन पद्धतीने Pipe Distribution Network तयार करून पाणी देऊ आणि मोठ्या प्रमाणात आपण ते काम सुरू केल्यानंतर आज असं लक्षात येत आहे की त्याचा इतका फायदा आहे की अगदी साताऱ्याच्या माणसारख्या दुष्काळी भागामध्ये, म्हणजे ज्याच्यावर दुष्काळाची अनेक पुस्तकं गेल्या पन्नास वर्षात लिहिली गेली, पीडीएन पद्धतीने पाणी देणं सुरू केल्यामुळे जवळपास त्या भागामध्ये आठ टीएमसी पाणी आपलं वाचलं आणि ते पाणी आपण त्या सगळ्या दुष्काळी भागाला दिलं. आज तो सगळा भाग पाणीदार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. नदीजोड प्रकल्प आपण असे करतो, गोदावरीच्या खोऱ्यामध्ये समुद्रात वाहून जाणारं पाणी येणार आणि या पाण्यामुळे आमचा संपूर्ण मराठवाडा हा कायमचा दुष्काळ मुक्त या ठिकाणी होणार आहे. शेततळे करायचे आहेत, ड्रिप इरिगेशन करायचं आहे, अवजारं घ्यायची आहेत, ट्रॅक्टर घ्यायचा आहे, शेडनेट करायचं आहे, अशा इन्व्हेस्टमेंट करता पाच हजार कोटी रुपये वर्षाला ऍडिशनल इन्व्हेस्टमेंट करू, ज्यातनं क्लायमेट रेझिलियंट शेती आपल्याला तयार करता येईल.
मत्स्य व्यवसाय करण्याकरता शेतीच्या दरानं कर्ज उपलब्ध असेल, मत्स्य व्यवसायाकरता अनुषंगिक गोष्टी लागतात, त्याला प्रायोरिटी सेक्टरचं लेंडिंग असेल, अशा सगळ्या प्रकारचे फायदे हे आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळतील. आणि आज एक वर्ष झाल्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त करू इच्छितो, महाराष्ट्र आता थांबणार नाही, हा असाच पुढे जात राहील, पुढे जात राहील, पुढे जात राहील.